दुसऱ्या दिवशी छत्रपती sambhajinagarच्या नारेगाव येथील अतिक्रमणावर कारवाई करण्यात येते. काल काही नागरिकांचा विरोध आणि गोंधळ झाल्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला होता. त्यामुळे आज लोकांचा विरोध आणि गोंधळ होऊ नये म्हणून पोलिसांचा दुप्पट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये आणि अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये अडचण निर्माण होऊ नये म्हणून पोलीस आणि प्रशासन या दोघांनीही मोठी तयारी केली.
chhatrapati sambhajinagar शहरातील नारेगाव परिसरामध्ये आज दुसऱ्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झालेली आहे. कालचा एकूण प्रसंग पाहता पोलीस आणि प्रशासनाने मोठी तयारी केलेली आहे. आज पोलिसांचा दुप्पट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अ, वेगवेगळे पोलीस यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. राज्य राखीव दलाची टीम सुद्धा असणार आहे. काल नारेगावमधली ज्यावेळेस अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली त्यावेळेस रस्त्यावर मोठा जमाव उतरलेला होता, लोक-, लोकांचा विरोध होता. प्रशासनाने लोकांना, अ, आश्वासित केलं की ज्या जागेवर अतिक्रमण झालेली आहेत किंवा, अ, बेकायदेशीर घरं दुकानं बांधले तीच पाडली जाणार, कोणाच्याही घरावर बुलडोजर फिरवला जाणार नाही. त्यानंतर लोकांना काही वेळ सुद्धा दिला होता जेणेकरून त्यांचं साहित्य साहि-, अ, काढता यावं. त्यांना दुपारी दोन वाजता प्रत्यक्ष मोहिमेला सुरुवात झाल्यानंतर काही जणांनी, अ, दगडफेक करून पोलिसांवर, अ, येण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज सुद्धा केला होता. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.